आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रांतीज्योती मा सावित्री आणि या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. मंचावर उपस्थित ज्या माऊलीनं साठ वर्ष स्वर्गीय आबासाहेबांना सहकार्य केलं आणि वीस तारखेला होऊ घातलेल्या झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या पक्षाचा लाल बावटा या मतदारसंघावर परत एकदा फडकवावा याच्यासाठी कष्ट घेतला, अशा श्रीमती रतनबाई देशमुख, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेल्या मायमाऊली, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, सर्वप्रथम या एकशे सत्तावन्न बूथने माझ्यासारख्या तरुण उमेदवारावरती विश्वास ठेवून दोनशे सत्तावीस मतांचं लीड दिलं, त्याबद्दल तुमचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आज आमच्या सत्कारासोबतच क्षत्रिय माळी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन आमचे सहकारी मित्र आर ए बनकर साहेब आणि व्हाईस चेअरमन सतीशदादा माळी साहेब यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. आपल्या दोघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि या सोसायटीनं आपल्याला एक गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. निश्चितपणे तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं ती सेवा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी जवळजवळ एक महिना रात्रंदिवस कष्ट घेतलं, मग ते ज्येष्ठ असतील, तरुण सहकारी असतील आणि साठ वर्षामध्ये जी आपली महिला आघाडी ऍक्टिव्ह असायची, पण या निवडणुकीमध्ये मायमाऊलीनं, माता भगिनींना घरोघरी जाऊन खूप चांगल्या पद्धतीनं प्रचार केला. तुमचं मानावं तितकं आभार कमी आहे.
निश्चितपणे आपण काही मुद्दे समोर घेऊन ही निवडणूक लढलेली होती आणि ते मुद्दे निश्चितपणे पुढच्या पाच वर्षामध्ये, या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये पूर्ण होतील हा विश्वास तुम्हाला देतो. ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार आणि वंचित घटकांची सेवा केली, ज्या विचारांनी ती सेवा केली त्याच पद्धतीने पुढच्या पाच वर्षात माझ्याकडून सुद्धा सेवा होईल हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्हाला स्वर्गीय आबासाहेब किती मोठे होते याचं एक उदाहरण देतो. मी त्या सभागृहामध्ये शपथ घेत असताना विधिमंडळातील, विधानसभेतील सदस्य, आसपास जे बसलेले सदस्य होते त्यांच्यासोबत चर्चा करत होते आणि ज्या वेळेस मी स्वर्गीय आबासाहेबांचं नाव त्या विधिमंडळामध्ये घेतलं त्यावेळेस पिन ड्रॉप सायलेन्स होता, म्हणजे एकदम शांतता पसरली आणि सर्वजण माझ्याकडे पाहत होते. एवढा मान सन्मान आज आबासाहेब नसताना सुद्धा त्या माणसाला दिला जातो. त्याचं कारण आहे त्यांनी जीवनभर एक निष्ठा, नीतिमत्ता, तत्व जपून राजकारण केलं आणि त्याच पद्धतीनं आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं खूप मोठा सोहळा आयोजित करून तुम्ही माझ्यासारख्याचा सत्कार करताय, आमच्या कुटुंबाचा सत्कार करताय. याचा अर्थ सत्कारात हुरळून न जाता ती माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी पडलेली. आज या तालुक्यातला पहिला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला येत असताना मला आनंद होतोय, कारण निवडणुकीमध्ये विजय मिळवल्यानंतर आपण एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवली, ज्या भागामध्ये जेवढं लीड आहे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी झाडं लावली जातील. मला वाटतं आज या भागामध्ये दोनशे तीस झाडांची लागवड झालेली आहे आणि सांगोला तालुक्यातला पहिला भाग असेल की या ठिकाणी वृक्षारोपणाची लागवड सुरुवात झालेली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये पंचवीस हजारापेक्षा जास्त झाडं लावली जातील. दुसरा एक माझा अनुभव सांगतो.
असू द्या, असू असू असू, करमणूक लागते, थोडीफार होते. मी पहिल्या दिवशी त्या विधिमंडळामध्ये प्रवेश करत असताना मला तिथल्या चार सेक्युरिटी गार्डने अडवलं वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्यांनी विचारलं, तुम्हाला आत जाता येत नाही. मी त्यांना म्हणलं, मी निवडून आलोय. अहो, तुम्ही नेताच वाटत नाही म्हणलं. आणि मी म्हणलं, नाही, मी निवडून आलोय. नाही नाही म्हणे, जोपर्यंत शपथविधी होत नाही तोपर्यंत तो बॅच मिळत नाही, त्या आता आयडेंटिटी कार्ड मिळत नाही, ओळखपत्र मिळत नाही. मी म्हणलं, उद्या माझी शपथविधी आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. पण ज्यावेळेस मी त्यांना सांगितलं मी स्वर्गीय गणपतराव देशमुखांचा नातू आहे, त्यावेळेस त्यांनी पुढं सोडलं. आणि दुसऱ्या दिवशी त्याच लोकांनी मला आदराने स्वागत करून सलूट ठोकला. हे फक्त स्वर्गीय आबासाहेबांची पुण्य आहे. आज आपण आपल्या पक्षाने या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. याच्यामध्ये खूप लोकांचं सहकार्य आहे, खूप लोकांनी कष्ट घेतलंय आणि आज लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेब निवडणुकीपुरतं राजकारण करायचं आणि त्याच्यानंतर समाजकारण करायचं. निवडणूक संपलेली आहे, कोणी विरोधी विचाराचा प्रचार केला असेल तो विसरून जाऊन आपल्या भागाचा, या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपण परत माणुसकी जपण्यासाठी एकमेकाच्या हातात हात घालून परत एकदा या तालुक्यामध्ये विकास करायचा आहे. आणि विकास करत असताना महत्वाचं माणुसकी टिकली पाहिजे. या तालुक्यामध्ये मागच्या साठ वर्षामध्ये ज्या पद्धतीनं शांतता आणि सुसंस्कृतपणा होता ते परत एकदा आपल्याला निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये ज्या काही गजानन बनकर साहेबांनी मागण्या मांडलेल्या आहेत आणि शाळेची एक काही मागणी आलेली आहे, पुढच्या पाच वर्षामध्ये त्या तुमच्या ज्या काही मागण्या असतील, आज तिथं गजानन भाऊ बसल्यानंतर मारुती आबा म्हणत होते अजून एक राहिले सांगायचं तुमच्याकडून, ज्या काही पुढच्या पाच वर्षात या भागासाठी काही आवश्यक असेल ते निश्चितपणे देण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे आणि तो तुम्हाला मी विश्वास देतो. आज या ठिकाणी बनकरवाडी ग्रामस्थांनी माऊली प्रतिष्ठानने त्यांच्या सर्व स्टाफने आमचा सत्कार केला. त्याचबरोबर क्रांतिज्योती परिवार, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक या या जिल्हा परिषद शाळेच्या सर्व स्टाफ, क्षत्रिय माळी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि सचिव, त्याचबरोबर आर ए बनकर मित्र परिवार, अविनाश बनकर मित्र परिवार या सर्वांनी आमचा सत्कार केला. आपल्या सर्वांचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि महत्वाची जबाबदारी, आपण झाडं लावलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी अनेक ठिकाणी असे वृक्षारोपण होतं आणि त्याच्यानंतर त्याची देखभाल केली जात नाही. आरिफ मुलानी या ठिकाणी उपस्थित आहेत, साहेब आहेत, ते सुपरवायझर आहेत पाणी पुरवठा आणि वृक्ष प्राधिकरण विभाग सांगोला. आणि त्याचबरोबर सिद्धू सिद्धेश्वर भोसले आहेत, ते एन एच हायवेचे देखरेख मॅनेजर आहेत. हे दोघं आपल्याला मदत करतील, पण त्यांच्यापेक्षा ज्या भागामध्ये आपण वृक्षारोपण केलेलं आहे इथल्या नागरिकांची आपली ती जबाबदारी आहे आणि तुम्ही ती चांगल्या पद्धतीने पार पाडाल ही अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा खूप मोठ्या उत्साहामध्ये हा सत्कार सोहळा आयोजित केला आणि तालुक्यातलं पहिलं वृक्षारोपण आपल्या बनकरवाडीमध्ये सुरुवात केली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.